पोहाळे तर्फ बोरगाव येथील सम्राट तरुण मंडळाने भावपूर्ण वातावरणात दिला गणपती बाप्पाला निरोप. पोहाळे तर्फ बोरगाव, तालुका पन्हाळा येथील सम्राट तरुण मंडळाच्या गणेश मूर्तीचं विसर्जन सालाबादप्रमाणे करण्यात आलं. गणेशोत्सवादरम्यान मंडळातर्फे महाप्रसाद, भजन आदी कार्यक्रमांचं नेटकं आयोजन करण्यात आलं होतं. गणपती विसर्जन मिरवणुकीत युवकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी, महिलांनी तसेच लहान मुलांनी सहभाग घेतला. ग्रामपंचायत चौकातून गणेश विसर्जन मिरवणूक सोमवारी सायंकाळी 7च्या सुमारास सुरू झाली. युवकांनी ध्वनी मर्यादेचं पालन करत डॉल्बीच्या ठेक्यावर नृत्य करत आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा देत भावपूर्ण वातावरणात आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. ग्रामपंचायत चौकात महिलांनी गौरी गीते गात आणि झिम्मा फुगडीचा फेर धरत गणपती बाप्पाला निरोप दिला. कासारी नदीवरील वावली बंधाऱ्यावर गणेश मूर्तीचं विसर्जन करण्यात आलं. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, Kolhapur.